तर एक महत्त्वाची बातमी, बारामतीमधील 42 गावांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलेला आहे. बारामतीकरांची ताण भागवणाऱ्या भाटघर धरणामध्ये फक्त 2% पाणीसाठा शिल्लक आहे. कायमस्वरूपी पाणी प्रश्न सोडवण्याची मागणी या गावकऱ्यांनी केलेली आहे. अनेकदा प्रशासनाला निवेदन देऊन देखील पाणी प्रश्नावर तोडगा निघत नसल्यामुळे गावकरी संतप्त झाले. धरणग्रस्तांना ही पाणी टंचाईचा सामना करावा लागत असून तोडगा न निघाल्यास जलसमाधी घेण्याचा इशारा जो आहे तो भाटघर धरण प्रकल्पग्रस्त पुनर्वसन संघटनेनं दिलेला आहे. निलेश करबारे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. निलेश, नेमकं काय घडतंय, काय अधिक सांगाल?
नक्कीच भाटघर धरण झाल्यापासूनचा ही खरी समस्या आहे आणि जी कालवा समिती असते त्या कालवा समितीमध्ये भाटघर धरण असो किंवा नीरा देवघर धरण असो या धरणातले जे पाणी सोडलं जातं त्याचा ठोसपणे निर्णय होत नाही आणि जे पाणी असतं ते बऱ्यापैकी बारामतीकरांना सोडलं जातं. त्यामुळे वरच्या खोऱ्यातली जी गावं आहेत त्यांना ते पाणी मिळत नाही. हा खरा मुद्दा आहे आणि हाच मुद्दा आता ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढे आलेला पाहायला मिळत आहे. भाटघर धरण पुनर्वसन जी संघटना आहे त्या संघटनेने आता इशारा दिलेला आहे. हा ज्या गावांनी घरं धरण बांधण्यासाठी दिली, जी जागा दिली त्या गावातल्या लोकांना जर पाणी मिळत नसेल तर यंदाच्या निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकेल, एवढंच नाही तर जलसमाधी घेईल असं शेवटचं निवेदन त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेलं आहे.
बिलकुल बिलकुल
त्यामुळं बारामतीमध्ये आता पाण्याचा प्रश्न आपल्याला पेटलेला पाहायला मिळत आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. धन्यवाद निलेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
हक्काचे.